मित्रांनो नमस्कार, मी गणेश आप्पा, आपला गणेश आप्पा. जय जवान जय किसान. आणि एका सुरात म्हणूया, अन्नदाता सुखी भव. मित्रांनो, आपण एखाद्या विषयाला हात घातला की लगेच दुसरा विषय आपल्या पुढ्यात तयार असतो. त्याचं झालं असं मित्रांनो की 2 दिवसाआधी आपण याच इथंच शेतातून एक व्हिडिओ घेतला होता, जो जंगली जनावर असो किंवा विहिरीच्या स्कीमच्या संदर्भातला होता आणि जे शेतकऱ्याचं, कोरडवाहू शेतकऱ्याच्या सोयाबीन, कापूस आणि तुरीच्या शेतमालाच्या भावाच्या संदर्भातला होता. ठीक आहे. तर एक माझा मित्र जो सहकार क्षेत्रामध्ये शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करते, त्याला जरा मला सल्ला द्यायची इच्छा झाली की म्हणे मित्रा, हे कापूस, तूर, सोयाबीन हे पिकं आता बंद करायला परवडते. आपण आता खरं तर आपण आता फळबाग वगैरे, ऊस वगैरे, केळी अशी शेती करायला पाहिजे. तर मित्रांनो, असं एवढं म्हटलं म्हणजे झालं का? साधं एक उदाहरण तुम्हाला ऊसाचं देतो. पाणी भरपूर आहे, ठीक आहे, धरण आहे, शेती बी चांगली आहे, पण कारखाना कुठे आहे चालू? आमच्या आसपास जवळपास 50-60 किलोमीटरवर कारखाना नाही आहे. यवतमाळ जिल्हा, विदर्भ. कसं करावं? ऊस लावा तर लावा कसा? नंतरचं जे आहे, केळी असो, पपई असो, काही मित्र आमचे करतात, त्यांचं खूप अभिनंदन आहे. त्यांच्यापासून आम्हाला प्रेरणा मिळते, एक ऊर्जा मिळते, त्या दिशेनं कुठेतरी आपण जावं अशी एक असा माणसाचा मानस होते तयार. त्यांना धन्यवादच आहे. काही मित्र आहेत 2-3. तर मित्रांनो, <clears throat> मला सांगा, एवढं म्हटल्यानं होणार नाही ना. मित्रांनो, कसं आहे, तुम्ही जर आज मी या शेतामध्ये जर टरबूज, पपई, केळी, संत्रा काही जरी करतो म्हटलं तर असं साधं वलीत यानं भागत नाही. याच्यासाठी लागतं ड्रीप, ठिबक सिंचन. आणि मित्रांनो, परिस्थिती काय, इकडल्या सरासरी शेतकऱ्यांची परिस्थिती काय की मागच्या वर्षी जे सोयाबीनचे भाव शेवटी शेवटी, जे सोयाबीनचा हंगाम संपण्यात आला होता, शेवटी शेवटी थोडे भाव वाढले होते आणि शेतकऱ्याला असं वाटलं की यावर्षी आपल्याला चांगला भाव मिळेल, कापसाला मिळेल, सोयाबीनला मिळेल किंवा तुरीला मिळेल. कारण सरासरी इकडे तरी पैसे देणारं पीक म्हणजे कापूस, तूर आणि सोयाबीन आमच्या जिल्ह्याकडे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी सर्वत्र सोयाबीन, तूर आणि कापसाची पेरणी केली. परंतु झालं कसं, सुरुवातीला 2 महिने, 1.5-2 महिन्याची अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये सोयाबीनने आपली ताकद खचवली. त्याच्यानंतर कपाशीचंही तेच झालं, पराटीचंही तेच झालं आणि नंतर निघाल्याच्या नंतर पिकी कमी झाली आणि भाव तर तुम्हाला माहीतच आहे, 4000च्या आत सोयाबीन, 3200 पासून ते 4000पर्यंत. तुरे बी आता 6, 6.5, कुंटी चांगलीच असली तर 7, कापूसही बी 6, 6.5, 7, म्हणजे इथपर्यंत. म्हणजे पिकी कमी झाली आणि भावही घटले. पहा, मागच्या वर्षीच्या तुलनेत बरं, आता मला सांगा, जर या शेतामध्ये आम्हाला, माझ्याच नाही तर कुणाच्याही शेतामध्ये चांगलं फळबाग घ्यायचं असलं किंवा चांगली शेती करायची असली फळबागाची, केळी वगैरे वगैरे भाजीपाला, तर ड्रीप लागतं, ठिबक सिंचन लागतं. आता शासन, मग म्हणाल तुम्ही शासन देते, त्याला अनुदान आहे, 80% 90% अनुदान आहे, ठीक आहे, ते ठीक आहे. तर मला सांगा, शासनाच्या स्कीम मी तरी येडपट समजतो कसं? आता मला सांगा, 80% ते 90% जर शासन सबसिडी देते, अनुदान देते, तर ते दुकानातून सरळ आमच्या शेतापर्यंत ते येईपर्यंत ते सर्व त्यांनी करून द्यायला पाहिजे किंवा आमच्याकडून करून घ्यायला पाहिजे. काय ड्रीप खरेदी करणे, ते पाईप असो किंवा तिथं जे काही सामग्री आहे ते खरेदी करून करण्यासाठी आम्हाला सुरुवातीला त्यांनी सहयोग करायला पाहिजे. 100% आम्ही खर्च करायचे, नंतर ते 2 महिन्यानं, 3 महिन्यानं, 4 महिन्यानं, 6 महिन्यानं 80% 90% जी सबसिडी आहे, जे अनुदान आहे, ते आमच्या खात्यात जमा करायचं आहे. ठीक आहे. हो साहेब, इथं काय आहे, परिस्थिती काय आहे? इथला शेतकरी त्या लायक आहे काय? त्याची ती परिस्थिती आहे का? अहो, मागच्या वर्षी जी पेरणी केली ना, बी बियाण्याचे पैसे आता फेडले त्यांनी कृषी केंद्राचे. आणि आता पुढे जे जून महिन्यातली पेरणी येईल, जून जुलैमध्ये जे खरीपाची पेरणी येईल, त्या पेरणीसाठी बी बियाणे, कीटकनाशक, खत तो याच्या तयारीत आहे, याचा जुगाड कसा लागेल हा विचार आहे. नंतर घरदार, लेकराचे शिक्षण वगैरे वगैरे बरंचसं त्याचा वेगळं बाजूनं सरून जाते, लक्ष त्याचं केंद्रित होते. आता 2 महिन्यानं पेरणी करा लागणार आहे, आपली सोय कशी लावावी. त्यात जर तुम्ही सल्लाही देत असाल की बा फळबागाची शेती करायची, त्याच्यासाठी सामग्री नाही आहे, त्यासाठी लाख रुपये लागतात, 5-10 हजाराचा विषय नाही आहे. ठिबक सिंचन असो, जे ड्रीप असो, यासाठी स्प्रिंकलर बरंच काही असो, ते त्या प्रकारे शेती करायची सुरुवात करण्यासाठी पहिले खिसा गरम लागतो आणि इथं खिसा तर पूर्ण खाली झालेला आहे. मग तुम्ही 100% खर्च करा, आमचे 10% ते तुम्ही 90% खर्च करा, जे तुमची जे अनुदान आहे 80% 90% ते तुम्ही खर्च करा, 10% 20% जे रक्कम आहे ते आमच्याकडून घ्या. माझं व्यक्तिगत मत आहे, ती रक्कम आमच्याकडून घ्या आणि तुम्ही 100% आमच्या शेतातनी ती व्यवस्था होऊ द्या. नंतर जे आमच्या खात्यात तुम्ही जमा करताय ना, ते तुम्ही ज्या कंपनीचं आहे, ज्या दुकानाचं आहे, जिथून कुठून आणलं त्यांच्या खात्यात जमा करा. असं जर केलं तर मला वाटते एकही शेतकरी या परिसरातला जिथं अजिबात ठिबक सिंचन किंवा ड्रीप वगैरे नाही आहे किंवा फळबागाची शेती नाही आहे, एकूण एक शेतकरी आपल्या शेतातनी ड्रीप करेल आणि जो सल्ला माझ्या मित्रानं दिला त्याप्रमाणे शेती करायला सुरुवात करेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपला गणेश आप्पा, गणेश आप्पा झाडे या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.